नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांचा युक्तिवाद ग्राह्य मानुन मेहरबान कोर्टाने योगेश कोळी यांची केली निर्दोष मुक्तता.
हातकणंगले येथे राहणारी एक घटस्फोटित महिला की जी 37 वर्षाची आहे, तिला लग्नाचा आमिष दाखवून सन 2011 ते 2018 या कालावधीमध्ये योगेश कोळी, हातकणंगलेचा हा इसम, त्यानं तिला लग्नाचा आमिष दाखवून तिच्या इच्छेविरोधात तिच्याबरोबर शरीरसंबंध केलं आणि सुमारे 1,25,000 रोख रक्कम व दागिने हे तिच्याकडून काढून घेतलं. अशा प्रकारची फिर्याद ह्या स्त्रीनं 17/4/2018 रोजी हातकणंगले पोलीस स्टेशनला दिली होती. त्याच्यानुसार सत्र न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल झालं, त्याची सुनावणी सुरू झाली आणि या सुनावणीमध्ये त्या फिर्यादीच्या जबाबात आलेली विसंगती, त्यांच्यानंतर जवळजवळ 7 वर्षानंतर तिने फिर्याद दाखल केली. हा इतका उशीर का झाला याच्यावरून लिव्ह इन रिलेशनची केस दिसते आणि दोघांच्यामध्ये करारपत्र झालेलं होतं. त्या करारपत्राच्या वादातूनच किरकोळ वाद झाला, भांडण झालं आणि त्यामुळे ती पोलीस स्टेशनला गेली असा बचाव आम्ही सत्र न्यायालयामध्ये मांडला. हा बचाव न्यायालयानं ग्राह्य मांडला आणि ह्या योगेश कोळी याची निर्दोष मुक्तता केली सबळ पुराव्यावर.